तू आता सांग कुठे कुठे जायचं गाडीमध्ये?
चला बसा.
कुठे गाडी?
त्या बघा काय आणलं.
दैविक कुठे चालला? पप्पा जाऊन जाणार. कुठे फिरायला चालला गाडीवर? कुठे कुठे जाणार फिरायला?
राग रागाचा माणूस, रागाचा माणूस.
कुठे
नाव सांग.
लांब जाणार फिरायला? दीदी पण आली. कुठे दीदी? श्रावणी दीदी. कोण कोण दीदी आहे?
बस झालं ना भूमी.
माझ्या पोटात अशी हवा.
काय झालं तुझ्या पोटाला? हवा येते पोटाला?
ए त्याच्या ना आपण जत्रातून नाही का?
काय झालं तुला? मज्जा येते? अरे बापरे, मज्जा पण येते तुला. हे कुठे जायचं तुला?
मम्मी नाही का आपण इथं काहीतरी
आ थंड प्यायला?
दीपक मम्मी सगळी होती, कीर्ती होती ना, बैठक भरलेली बघ
कुठे पण? खुपरीला?
ए खुपरीला थंड व्हायला जायचंय त्याला.
इथं.
आ
व्हिडिओ करा.
हे अंगावर घ्यायचं थंडी लागल्यावर.
ना तिने मला फसवून नेलतं बघ इंजेक्शन द्यायला.
बघ ना इकडे. कुठे जायचं तुला?
मला इंजेक्शन
नाही बाई, त्याच्या आधी बरीच इंजेक्शन झाले. ते शेवटचा एक होता, आता अजून एक आहे दहा वर्ष.
खुपरीला जायचं तुला? हम्म. मी पण पिणार थंडा, तू पण पिणार थंडा.
आता दहा वर्ष पूर्ण झाल्यावर
मग तुला सर्दी होते ना? नाही होत? थंड आवडतं तुला? चालेल चालेल चालेल.
साईबाबाला झालं.
कोणाचा आहे तू? कोणत्या दीदीचा? या दीदीचा का या दीदीचा? हा, या दीदीचा आहे तू. अजून ही दीदी तुझी नाही? ही दीदी कोणाची आहे? ही ही ही
ही ही मी मी
ही दीदी कोणाची? आणि मग ही दीदी चिकू दीदी पण तुझी.
लिपस्टिक लावले म्हणून एवढं काळे दिसते.
तू कुठे चालला आता फिरायला?
काय लावलं ग?
हा नवीन फॅन आहे ना? नवीन फॅन, नवीन फॅन कोणाला घेतलाय?
हा होय, तिथं माणूस लहान आहे का तो भारी.
कोणी घेतला? कोणी घेतला रे नवीन फॅन?
हा
कोणी घेतला? पप्पांनी दिला ना? कोणाच्या इथे लावायचं? हा हा नवीन फॅन हवा लागणार ना तुला?
हे बघ, कोणी दिली आईस्क्रीम तुला?
पप्पांनी.
भैयाने दिली?
पैसा कोणी दिला?
भैयाने दिली आईस्क्रीम.
कोणत्या पप्पांनी पैसा दिला?
मोठे पप्पानी.
हम्म. छान आहे का आईस्क्रीम? हा, टेस्टी आहे का? कशी आहे सांग बघू, कशी आहे? इ- इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ आईस्क्रीम.